आज आपल्याला आणखीन एक नवीन खेळ शिकायचा आहे आणि ते खेळाचं नाव आहे Pass the Bottle. काय नाव आहे? मग कसा आहे हा खेळ, लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी. तुमचे दोन गट पाडलेत मी. किती गट पाडले? दोन. प्रत्येक गटामध्ये सात सात गडी आहेत. ह्या गटात सात आहेत, ह्या गटामध्ये सात. आता समोर जो विद्यार्थी उभा राहिलाय त्याच्या दोन्ही साईडला एक एक बॉटल आहे. दोन्ही विद्यार्थ्यांच्या हातात एक एक बॉटल आहे. आपल्या खेळाचं नाव आहे Pass the Bottle. मग आता काय करायचंय, इथं उभारूनच, तुम्ही जागा बदलायची नाही आताच. इथं उभारूनच काय करायचं का, ही बॉटल तुम्ही पाठीमागं अशी पास करायची, ह्याला द्यायची, ह्याने पटकन त्याला द्यायची, तिला पटकन त्याला द्यायची. थोडंसं पुढं जवळ या, थोडं थोडं या जवळ. हा, म्हणजे तुमचा हात इथं मागे असा पोचला पाहिजे. या पुढं. आणि ह्या शेवटच्या गड्याकडे बॉटल आली की त्यानं पटकन पुढे यायचं, असं पुढे येऊन इथं उभं राहायचं आणि ह्याने मागं सरायचं, तुम्ही मागे मागे सरायचं, पुन्हा असं करायचं. आणि जोपर्यंत हा पहिला गडी मागून पुढे येत नाही, हा इथला समोरचा गडी शेवटी जाणार ना नंतर, तो परत येत नाही. जो सगळ्यात समोर येईल, सगळ्यात आधी येईल समोरचा गडी, तो गट जिंकला. कळालं का? समजला का खेळ? खेळ समजला का? बघा, मी स्टार्ट म्हणलं की तुमचा खेळ सुरू होईल. आणि असं बॉटल पास करायची, हे ना ह्याच्याकडं असं पाठीमागं नाही बघायची, अशीच पास करायची, अशी. अशीच पास करायची. आणि शेवटच्या गड्याकडे ज्यावेळेस बॉटल येईल त्यानं पळत यायचं आणि इथं थांबायचं. परत तुम्ही मागे मागे सरकायचं, परत त्यानं पुन्हा असंच करायचं. असंच ती समोर उभारलेला जो विद्यार्थी आहे, जो गट आहे समोर उभारलेला, त्यानं शेवटून ज्यावेळेस सुरुवातीला पहिल्यांदा इथे येईल त्यावेळेस तो गट जिंकला. कळालं का? स्टार्ट करू? हा, बघा, वन, अशी धरायची बॉटल, म्हणजे पटपट पटपट पाठीमागं हे करता येते. 1 2 3 स्टार्ट. हा, ये म्हणला रे पुढे पटकन.
पटकन.
हा, अरे द्या लवकर लवकर पास करायचं बॉटल मागे. हा
घे त्यांना.
हा,
घे ना.
इकडच्या दीपालीच्या गटाला कळालंच नाही. पटकन पटकन समोर येऊन बॉल माग बॉटल पास करायची. हा, लवकर आनंद आली का? हा, थांबा, आनंदाचा गट जिंकला.